मित्रांनो, सध्या इंटरनेट उघडलं की सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे, सोनं आणि चांदी. कुठे चांदीने एका दिवसात 17,000 रुपयांची उडी घेतल्याची बातमी येते, तर कुठे सोन्याने नवीन उच्चांक गाठला याची. Social media, YouTube, news channel सगळीकडे याच मौल्यवान धातूची चर्चा सुरू आहे. पण या सगळ्या गोंधळात एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न दुर्लक्षित राहतो, तांब्याबद्दल कोणीच बोलत का नाही? जर आपण फक्त सप्टेंबर महिन्यापासून आजपर्यंतचा डेटा पाहिला तर तांब्याच्या किमतीमध्ये जवळजवळ 40% वाढ झालेली आहे. ही काही लहान गोष्ट नाही. एका दिवसात चांदी 7% वाढली आहे आणि आपण आनंदाने चर्चा करतो, पण त्याच दिवशी तांबे तब्बल 9%ने वाढले आहे, तर यावर फारशी चर्चा होत नाही आहे. असं का? आज जर आपण तांब्याबद्दल सखोल विचार केला तर लक्षात येईल की तांबे भविष्यातील नवीन सोनं ठरू शकते. आणि हे मी एकटाच नाही म्हणताय, भारतातील प्रसिद्ध उद्योगपती आणि वेदांताचे फाउंडर अनिल अग्रवाल यांनी सुद्धा आपले मत स्पष्ट केले आहे. अनिल अग्रवाल यांनी एक्सवर एक महत्त्वाची पोस्ट केली आहे. त्यांनी सांगितलं की जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी सोना उत्पादन कंपनी बॅरिक गोल्ड हिने स्वतःचे रिब्रँडिंग केलं. या कंपनीने आपल्या नावातून गोल्ड काढून ती फक्त आता बॅरिक म्हणून ओळखली जाते, कारण ही कंपनी आता आपलं भविष्य सोन्यात नाही तर तांब्यात पाहते. ही गोष्ट खूप बोलकी आहे. जी कंपनी दशकानुदशके सोन्यावर अवलंबून होती ती आज तांब्याकडे वळत आहे, कारण तांबे हे आजच्या आणि उद्याच्या तंत्रज्ञान केंद्रबिंदू बनले. आज आपण ज्या जगात राहतो तिथे electronic vehicles, renewable energy, artificial intelligence, data centers, defence sectors या सगळ्यांना झपाट्याने विस्तार मिळतोय आणि प्रत्येक क्षेत्रात तांब्याचा मोठ्या प्रमाणात वापर होतोय. आज AIचा प्रचंड बूम आहे. जागतिक पातळीवर युद्धाची परिस्थिती वाढते. देश आपापल्या संरक्षणासाठी अधिक खर्च करत आहेत. याचा फायदा थेट तांब्याच्या मागणीला होतो. त्यामुळे तांब्याची मागणी सातत्याने वाढत चालली आहे. आता आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे पुरवठा. जगभरात सध्या सुमारे 700 सक्रिय तांब्याच्या खाणी आहेत. चिली, पेरू, काँगो आणि चीन हे तांब्याचे प्रमुख उत्पादक देश आहेत. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या यादीत भारताचे नावच नाही आहे. भारत दरवर्षी मोठ्या प्रमाणावर तांब्याची आयात करतो. 2024 मध्ये भारताने अब्जावधी डॉलर्सचे तांबे आयात केले आहे. अनिल अग्रवाल सांगतात की 2050 पर्यंत तांब्याच्या वाढत्या मागणीमुळे दरवर्षी किमान 6 नवीन तांब्याच्या खाणी सुरू कराव्या लागतील. म्हणजेच 2040 पर्यंत 80 नवीन खाणी कार्यान्वित झाल्या पाहिजे. पण इथेच एक अडचण आहे. तांब्याच्या खाणी शोधण्यापासून उत्पादनापर्यंत पोहोचायला 18 वर्षे लागतात. म्हणजे आज जर आपण नवीन खाणी शोधायला सुरुवात केली तर त्याचे उत्पादन सुरू व्हायला 2043 ते 2045च्या आसपास पर्यंत वेळ लागेल. पण मागणी मात्र आजच वाढत आहे. त्यामुळे पुढील 10 ते 20 वर्ष मागणी आणि पुरवठ्यामध्ये मोठी तफावत निर्माण होण्याची शक्यता आहे. अनिल अग्रवाल यांच्या मते 2035 पर्यंत तांब्याची जागतिक मागणी पुरवठ्यापेक्षा 30% जास्त होणार आहे. जुन्या खाणीचे उत्पादन हळूहळू कमी होत जात आहे, अगदी सोन्यासारखं. आणि जेव्हा मागणी जास्त आणि पुरवठा कमी असते, तेव्हा किमती वाढणं अपरिहार्य असते. इलेक्ट्रॉनिक वाहनांचे उदाहरण घ्या. एक सामान्य पेट्रोल किंवा डिझेल कार बनवण्यासाठी साधारण 40 ते 60 किलो तांबा लागतो, पण इलेक्ट्रॉनिक कार बनवण्यासाठी साधारण 80 किलो तांबा लागतो. आणि जर ती प्रीमियम इलेक्ट्रॉनिक कार असेल, जसे BMW, तर हा आकडा 100 किलो किंवा त्याच्यापेक्षा जास्त जाऊ शकतो. भारतामध्ये रस्ते, जास्त लाईट, जास्त इन्फ्रास्ट्रक्चरची गरज आहे. विजेच्या वायरिंगसाठी तांब्याचा मोठ्या प्रमाणावर वापर होत आहे. अलीकडे तांब्याचे दर वाढल्यामुळे ॲल्युमिनियम वायरचा वापर वाढतो, त्यामुळे ॲल्युमिनियमचीही मागणी वाढत आहे. एका दिवसात ॲल्युमिनियम 4.6 पटीने वाढलं आहे. हे याचेच उदाहरण आहे. मग प्रश्न येतो की भारतामध्ये बसून तांब्यात गुंतवणूक कशी करायची? कारण फिजिकल तांबे खरेदी करणे इतकं सोपं नाही आहे. यासाठी काही सोपे उपलब्ध पर्याय आहे, जसं पॉईंट नंबर 1, ETF. पहिला आणि सर्वात सोपा मार्ग म्हणजे मेटल ETF. फक्त 10 रुपयापासून तुम्ही मेटल ETF मध्ये गुंतवणूक करू शकता. हा ETF Nifty 50 metal index track करतो, ज्यामध्ये भारतातील टॉप 15 कंपन्या समाविष्ट आहेत, जसे Vedanta, Hindalco, Hindustan Lever, Hindustan Zinc, JSW Steel, NMDC, National Aluminium Company इत्यादी. डायव्हर्सिफिकेशनमुळे जोखीम कमी होते. Point number 2, shares. दुसरा मार्ग म्हणजे तांब्याशी संबंधित कंपन्यांचे शेअर्स थेट खरेदी करणे. उदाहरण, हिंदुस्तान कॉपरने गेल्या 5 वर्षांत 600% पेक्षा जास्त परतावा दिला. मात्र शेअर बाजारात जोखीम असते. कोणतीही इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी आपल्या फायनान्शियल ॲडवायझरी सल्ला जरूर घ्या. Point number 3, MCX. तिसरा मार्ग म्हणजे MCX वर तांब्याचे फ्युचर्स, पण हा पर्याय अधिक जोखमीचा आहे आणि यासाठी कॅपिटल खूप जास्त लागतो. एकूण पाहता तर तांबा हा केवळ एक धातू नाही, तर तो भविष्यातील तंत्रज्ञानाचा कणा आहे. त्यामुळे येत्या काळात नवं चांदी किंवा कदाचित नवं सोना ठरू शकते. आता तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. Thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.